नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत महालक्ष्मीचा महामंत्र. तर मित्रांनो, हा महामंत्र खूपच शक्तिशाली आहे आणि ह्या महामंत्राचे दररोज 11 माळा पठण केल्याने आपणा सर्व प्रकारचे ऐश्वर्य, धन, सुख, संपत्ती प्राप्त होईल आणि आपल्या घरामध्ये सदैव आनंद राहील. म्हणजेच आपल्यावर माता लक्ष्मी सदा कृपा करेल आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करेल. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन जरूर दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया ह्या महालक्ष्मी मंत्राची सिद्धी आपल्याला कशी करायची आहे. तर मित्रांनो, ह्या मंत्राचा जाप आपल्याला आरंभ करायचा आहे शुक्ल पक्षातल्या पहिल्या गुरुवारी. तर पहिल्या गुरुवारी आपण सकाळी स्नान करून शुद्ध कपडे घाला आणि नंतर पिवळ्या रंगाच्या आसनावर बसून आपल्यासमोर एक पाट ठेवून त्यावर पिवळे वस्त्र टाका जे की शुद्ध असेल आणि त्यावर नंतर थोडेसे तांदूळ टाकून एक घट मांडा आणि घटामध्ये एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्या आणि घटावर ठेवा. त्यानंतर त्या तांदळामध्ये महालक्ष्मीची मूर्ती ठेवा आणि महालक्ष्मीची पंचोपचारे पूजा करा. पूजेमध्ये पिवळे फूल आणि पिवळ्या खिचडीचा नैवेद्य माता लक्ष्मीला जरूर अर्पित करा. आणि मित्रांनो, पूजा संपन्न झाल्यानंतर त्याच आसनावर बसून आपल्याला रुद्राक्षाच्या माळेवर ह्या मंत्राच्या 11 माळी जाप करायचा आहे. ही साधना सतत आपल्याला 21 दिवस करायची आहे. म्हणजे 21 दिवसामध्ये ही साधना सिद्ध होते, पूर्ण होते. आणि ह्यानंतरसुद्धा प्रत्येक दिवशी म्हणजे दररोज आंघोळ केल्यानंतर आपल्याला ह्याच मंत्राची एक माळा जाप करायचा आहे. तर मित्रांनो, काही दिवसातच आपलं संपूर्ण नशीब बदलून टाकेल हा मंत्र आणि माता लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा होईल. आपल्या घरामध्ये सुख शांती नांदेल. आपल्याला सर्व प्रकारचा पैसा, धन, संपत्ती, ऐश्वर्य प्राप्त होईल आणि आपल्या जे काही मनोकामना असतील त्यासुद्धा ह्याने पूर्ण होतील. घरामध्ये शांतीचे वातावरण, आनंदाचे वातावरण निर्माण होईल. तर मित्रांनो, हा मंत्र लक्ष्मी तंत्रातला आहे. हा मंत्र खूपच शक्तिशाली आहे. ह्याचा जाप करा आणि आपल्या जीवनाला आनंदी जरूर करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्याच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन जरूर दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.